नमस्कार मित्रांनो, आपण आज जाणार आहेत शेतामध्ये. बरं पाहूया किती गबाळ वगैरे उगवले ते आपण बघण्यासाठी जाणार आहेत. आणि आपलं शेतातलं रोप किती लांब आहे हे सुद्धा आपण बघणार आहेत. आणि संपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे शेतामध्ये. त्याआधी चॅनल नवीन आला असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा विसरू नका. चला मग मित्रांनो, आपण जाऊया शेताकडे बघण्यासाठी आणि पाणी किती सा साठले ते सुद्धा आपण बघणार आहे. आणि मग आता आपण निघणार आहेत तर लगेच शेताकडे. मित्रांनो, आपण निघाले आता शेताकडे. पाऊस भरपूर आहे असा आणि आपण जाणार आहे म्हणजे रोप बघण्यासाठी, किती गबाळ वगैरे झालेले ते बघण्यासाठी जाणार. त्याआधी आपण अंगावरती बघा हे इरणं इरणं बोलतात, हे इरणं आपण घेतलेले अंगावरती घेणार आहेत. आणि मग आपण जाणार आहे असं रोपं बिपं बघायला, तर त्यांच्यात गबाळ वगैरे किती. चला मग आपण जाऊया. समोरच तुम्ही पाहू शकता भरपूर असं वावरामध्ये पाणी वगैरे साठलेले बघा. हे वावरात भरपूर पाणी, ते वावरात आणि शेजारीच रोपे ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि मग आपण निघूया. जरा पाऊस कमी पडला असेल तर चांगलीच गोष्ट आहे, पण मग पाऊस आता भरपूर असा प्रमाणात चालू आहे. डोंगराला पण भरपूर असा पाऊस आहे बघा आणि सगळीकच पाऊस पडतोय हा. आणि आपले जायचे पण मग थंडी पण भरपूर आहे आता. तुम्ही आता बघू शकता हे बघा अशा प्रकारे व आपलं जे रोप पेरले ना त्याच्यात गबाळ असते बघा. तर हे पूर्ण असं गबाळ झालेले आणि मध्ये मध्ये जे दिसतंय नाही का असं म्हणजे ते खेकडीने वगैरे खाल्लेले भात. आणि आपलं आता भरपूर असे लांब भात आलेले आणि वरच्या साईडला आहे बघा, हे पाहू शकतात. तर हे असे नाही का, हे बघा हे पूर्ण खेकडीने खाल्लेले बघा, कट करून नेलेले ते तिथं पण खेकडीने खाल्लेले. असं भरपूर ठिकाणी असं हे भात असं खेकडीने खातात, म्हणजे बेलकडी म्हणून जाते खेकड, धवळ्या कलरचे असते आणि ते भरपूर असं प्रमाणात भात भाताची नुकसान करतात बघा. हे बघा अशा प्रकारे भात आलेले, म्हणजे रोप आलेले भाताचं. आणि हे खेकडीने पूर्ण असं खाल्ल्यानंतर आणि इथं बघा, हे बघा अशा प्रकारे इथं खेकडी मारून टाकल्यात बघा. कारण भात खाऊ नये म्हणून लोक काय करतात, खेकडी मारून असे साईडला ठेवतात. कारण कसं आहे, कारण इथं भरपूर असं बघा इथं पण खालेले बघा, हे बघा समोरच, आणि तिथं पण खालेले. हा रोप पूर्ण असं खेकडीने खालेले आहे बघा, इथं पण खालेले. आणि आपण आता इकडचं बघणार आहे, इकडचं स- तशीच त्याच प्रकारे रोप खालेले खेकडीने आणि भरपूर असं पाणी पण साठलेले वावरामध्ये. गबड बघा त्या पुढं उगवले ते नाही का, ते लंबा म्हणते त्याला भाताचं जे मागच्या वर्षी भात केलेला असतोय ना, ते भाताचं ते हे करतात आणि तो भाताचं जे दाणं पडतात का मग ते उगवतात, म्हणजे रोप पेरायच्या अगोदर तशा प्रकारे उगवतात आणि मग ते लांबा म्हणतात त्याला. आणि हे बघा आपण आता चाललो अजून इथे एक रोप आहे बघा, तुम्ही इथे बघू शकतात, इथे एक रोप आहे. हे सुद्धा खेकडीने भरपूर प्रमाणामध्ये खाल्लेले बघा, खेकड गेलेले आता खाऊनच ज्येष्ठ आहे याच्यामध्ये बघा, हे बघा याच्यात आताच खेकडी नाही कडकड कडचं जेवढं भात आहे तेवढं खाऊन लगेच पळाले आपल्याला बघितल्यानंतर. हे भरपूर प्रमाणात खेकडीचं प्रा उत्पन्न जास्त आहे ना, त्याच्यामुळं ते भाताचं उत्पन्न सुद्धा कमी करतात बघा. अशा प्रकारे कमी केले उत्पन्न या याचं लाव लावायचं भात. आता लावल्यानंतर सुद्धा भरपूर अशी खेकडी भा भात खात्यातच. आणि आपण आता रस्त्याने जातोय, बघू अजून कुठं पुढच्या रोपाला बघू आपण, बरं ते किती खाल्लंय का नाही ते पाहू आपण. आणि पाऊस तर जास्त असल्यामुळे आपण जरा गारटल्यामुळं जरा आपल्याला चालायला जरा पायी वाकडे वाकडे होतात. चला मग आपण बघणार आहे ते समोरचं बघ, एकदम चांगला असा उगवले जिथं क असे म्हणजे खत जास्त प्रमाणात येते ना, असं म्हणजे शेणखत तिथं अशा प्रकारे भात लांब येतो. कारण हे आता ज्येष्ठ आलेले म्हणजे हे करायला लावणी जोग आलेले म्हणजे आव आवणी करायला, म्हणजे आमच्याकडे आवणी म्हणतात भात, लागवड करण्याजोग झालेली भात हे बघा. हे रोप आहे ना लागवड क लागवड करण्यासाठी आलेले योग्य असं म्हणजे लांब पण आहे. आणि याला काय खेकडे नाही जास्त खाल्लेलं नाही आणि खेकडी शक्यतो याच्यात नाहीच वाटतंय, कारण खाल्लेलं असतं तर मग आपल्याला लगेच समजलं असं. आणि ते तिकडं उत्ता पेरलेले बघा त्या क त्या साईडला उत्ते आणि पूर्ण असं पाणी भरलेले. चला मग आपण आता निघूया पुढं, पुढं पाहूया अजून की ह्या एक अजून कुठं रोप दिसतंय का. तुम्ही पाहू शकता त्या वावरात भरपूर असा लांब आहे बघा. हे बघा, हे जे रोपात आहे बघा, हे बघा हे रोपात आहे. हे म्हणजे मागच्या वर्षी जे भात होतं ना आणि ते आणि ते बघा हे साईडला असं टाकून दिलेले बघा. रो आपलं रोप रोप कसं या करतात तशा प्रकारे बघा. हे बघा त्या म्हणजे उपटून फेकून दिलेले इथं बघा गाबाळ काढून अशा प्रकारे गाबाळ काल काढून फेकून दिलेले. आणि हे म्हणजे खेड होत नाही, म्हणजे आपलं जे भात असते ना, आपण समजा इंद्रायणी लावलं तर पूर्ण इंद्रायणीच यायला पाहिजे, पूर्ण इंद्रायणीच यायला पाहिजे. अशा प्रकारे ते खेड होऊ नये म्हणून हे भात उपटून भाताचं रोप उपटून फेकून देतात. म्हणजे असं म्हणजे जे वावरात येतं आहे ना ते म्हणजे वर्षाचं. आणि हे इकडं पाहू शकतात, इकडं पण एक रोप आहे पण भरपूर असं लांब आहे, तिकडे आपण जाऊ शकणार नाही. आपण आता पुढे इथं दोन तीन रोपं ते बघणार आहेत, ते बरं किती खेकडे निघाले ते ते सुद्धा आपण व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा जरा जरा पिवळे पडलेले, याला काही खत बीज जास्त नाही मला असं वाटतं काही रोपं, पण ही काही खेकडे वगैरे खाल्ली नाही, पण मग भरपूर चांगले आले. त्यांना आता आपण डायरेक्ट आवणीसाठी एक व्हिडिओ बनवणार, आवणीची म्हणजे असं भात लाव लागवडीची एक प्रकारची अशी चांगली अशी व्हिडिओ बनवणार आहे तुमच्यासाठी मित्रांनो. कारण आता आलेच आपले सात आठ दिवस आवणी घे घेतीलच लोक, म्हणजे आता कारण घेऊ शकतात सात आठ दिवसामध्ये, कारण रोपं पण आलेले त्या त्या मापाची ना. पण ही रोपं बघितले, तीन रोपं आहेत एकदम, एक दोन आणि हे एक तीन, असे तीन रोपं आहेत. आणि हे जरा पिवळी झालेले आहे जरा, कारण यांना इथं वावर बरोबर नाही, इथं दरबाडीचे त्याच्यामुळं अशा प्रकारे आल्यात. तुम्ही पाहू शकता असं आपण शेताकडे आलो नंतर अशी फुलं वगैरे उगवतात बघा, हे बघा अशा प्रकारे म्हणजे कोणतं फुल म्हणतात त्याला, हे बघा इथं पण आहेत अशी भरपूर अशी प्रमाणात इकडं आपल्या गवतामध्ये उगवलेली दिसतात, म्हणजे अशी व्हाईट कलरचे असतात. आणि त्यांना काय म्हणतात ते काय आपल्याला लक्षात नाही, पण मग कमी मी सांगेल एखाद्या व्हिडिओमध्ये मी ते दाखवील. मग तुम्ही बघू शकता इथं आपल्याला एक रोप भेटलेले ते आपण बघणार. आणि तुम्ही बघू शकता हे पूर्ण असं गबाळे हे रोटर मारल्याशिवाय रोटर मारलं का पूर्ण असं निघून जाणार आहे हे बघा. आणि तिथं रोपे ते बघा जाणार आपण. आणि गबाळ असल्यामुळं लोकांची यावर्षी जास्त वावरांमध्ये गबाळ झालेले आहेत, त्याच्यामुळं यावर्षी भरपूर अशी खेड होणार आहे. कारण पाऊस मेपासून चालू झाला ना, त्याच्यामुळं मग गबाळाचं प्रमाण जास्त झाला.
आणि हे बघा अजून तर घेण्यासारखं रोप नाही, पण मग येईल सात आठ दिवसामध्ये म्हणजे हे घ्यायला रोप. बघा हे अशा प्रकारे. आणि इथं सुद्धा खेकडीने थोडीफार नुकसान केलेले आहे बघा. अशा प्रकारे थोडे थोडे नुकसान करतातच इकडं खेकडे ती. आणि या ब रोप आहे, मला वाटते कोळंब्याचा रोप आहे वाटते. कोळंबा वाते म्हणजे पेरलेले कोळंब्या कोळंबा. आणि एवढ्या याच्यामध्ये पूर्ण असं एवढा लावून होऊ शकते, कारण रोप मोठं आहे ना. आणि पाणी पण भरपूर चाललेलं आहे. आता आपण बघू. आणि इकडे एक रोप दिसतंय, हे पण पाहूया आपण जरा, त्याच्याकडे पण पाहू. हे बघा इथं आपल्याला पिल्लाचं पिल्लू भेटलेले बघा. हे बघा छोटे, आणि ते आपल्याला रस्त्यातच भेटला. पाहू शकतात तिथे. मला वाटतं चारा आणण्यासाठी चालत वाटतं काय, तो नेमकी त्याचा घरच विसरला काय ना, त्याच्यामुळे मग तो आता ग त्याचं घर शोधण्यासाठी चाललेला. आता हा का कुठं चाला बघू शकता ते बघा. अरे तो त्याचं घर विसरलं, पण मग ते आता त्याचं घर कुठची काही हेच त्याला माहीत नाही. आता दुसरं घर तयार करायला लागेल त्याला. पाऊस चालाय, गारडशील बिरडशील कुठं चालाय तू, कुठे त्या गारटल बिरटल नुसतं जोरात पाऊस चाले आणि तो पावसामध्ये पूर्ण असं भिजून गेलेले बघा, भिजलाय तो. हा भिजल्यामुळं हा मला वाटते शिवून जायची बारी. चला त्याला भिजून दे पावसामध्ये. आपण रोप बघणार आहेत. हे बघा हे आहे रोप. हा म्हणजे उत्ता पेरलेले, पण मग चांगले आलेले, तसं नाही पेक्षा बरे आहे म्हणजे. आणि खेकडीने सुद्धा खेकडी नुकसान केलेली आहे भरपूर अशी, पण मग आहे म्हणजे. आणि त्याआधी चॅनलवरती नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. आणि हे बघा इथं एक आपल्याला म्हणजे हे बेलकडे बघा मित्रांनो, हे बेलकडे नाही, हे काय करते भात आहे ना, भाताचे जास्त नुकसान होते. म्हणजे अशा भरपूर अशा संध्याकाळचं निघतात. आता हे आपले दिवसा भेटलेले, पण मग संध्याकाळी विकतात आणि मग ते काय करतात, भात कट करून ने नेतात खायला. मग असं भरपूर अशा प्रमाणात नेतात ते खायला, त्यांची जेवढं हे असतं त्या त्याप्रमाणे नेतात ते. आणि चला मित्रांनो, जर तुम्हाला हा असा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबर आणि लाईक करा विसरू नका. चला मित्रांनो, धन्यवाद, बाय बाय, thank you.